नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला व्हॉट्सअपवरती रिक्वेस्ट आलेली आहे तृप्ती भोले. तृप्ती भोले ताई यांनी अशी रिक्वेस्ट केलेली आहे, मेसेज केलेला आहे की थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग हवी आहे आणि साईज आहे छत्तीस. तर आज आपण छत्तीस साईजचं थ्री पीस प्रिन्सेस कटचं कटिंग बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं किती घ्यायचे आहे, टक्स पॉईंट किती इंच घ्यायचा आहे, क्रॉसपट्टी कशी घ्यायची मी आज डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे ऑल साईज ऑल प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसंच आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकचा कापड आहे, खराब होत नाही, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, अगदी रफ कापड आहे. ब्लाऊज बसण्याची शंभर टक्के गॅरंटी आणि सध्या ऑफर चालू आहे पेपर पॅटर्नवरती. ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्या ताईंनी मला कॉल करायचा आहे आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर कॉलवरती सविस्तर पूर्ण माहिती दिली जाते आणि लाईफ टाईम माझा सपोर्ट असतो. तर चला आपण आता कटिंग करायला सुरुवात करूयात. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळ्या प्रकाराचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या ताई नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करायचे, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सर्वात आधी आपण सरळ लाईन मारून घेऊया. तर इथं मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. तयार उंची त्यांनी सोळा दिलेली, तयार माप दिलेत काही मला माहीत नाही, पण सोळा इंच जर उंची घेतली छत्तीस साईजसाठी तर ब्लाऊज पोटावरती येईल. चौदा चौदा इंच तर पंधरा इंच उंची असते, कमीत कमी तेरा तर चौदा इंच असते, जास्तीत जास्त पंधरा इंच उंची असते. तर आज आपण पंधरा इंचवरून कटिंग करून घ्यायचं आहे, पंधरा इंच. आणि मला जेव्हा तुम्ही मापं पाठवतात, व्हॉट्सअपला पाठवा किंवा तुम्ही यूट्यूबला पाठवा, मापं पाठवताना तयार मापं आहेत की तुम्ही वाढवून पाठवलेले आहेत हे सांगायला विसरू नका आणि तुमचं नाव टाकायला पण विसरू नका, जेणेकरून मला नाव घेता येईल. तर मी त्यांनी इथं सोळा इंच उंची दिलेली मध्ये तयार आहे का मापं वाढवून दिलेली ते मला माहीत नाही, तर मी तयार उंची पंधरा घेणार आहे आणि सोळा इंचवरती टिक करणार आहे. इथून आपल्याला आता त्यांचा पाठीमागचा जो गळा आहे तो दहा इंचाचा आहे, तर त्यानुसार आपल्याला शोल्डरचे मापं घ्यायचे आहेत. सहा इंच शोल्डर घेणार आहे, साडेसहा इंच मुंडा, छातीचं माप टाकून घेऊयात. छत्तीस साईज आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, तिथून पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दोन इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. आता आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची, मी ते अडीच इंच गळा रुंदी घेणार आहे. पाठीमागचा गळा आहे दहा इंच, तर त्यात आपल्याला अर्धा इंच प्लस करायचा आहे.
हा आहे आपला रेग्युलर गळा आणि डीपनेकसाठी आपल्याला साईज जर मोठी असेल, छत्तीस असेल तर पावणे एक तर एक इंच इथे वाढवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन टाकायची म्हणजे रेष मारून घ्यायची. गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचे कारण आपला डीपनेक आहे त्यासाठी आपल्याला पाव इंच डाऊन करून घ्यायचे म्हणजेच कमी करून घ्यायचे. हे कमी करायला विसरायचं नाही. जर तुम्ही हे कमी करायला विसरलात तर तुमचे शोल्डर गळू शकतील. इथंही आपल्याला पाव इंचावरती टीक करून घ्यायचं. ज्यांच्या मुंड्याला फुगा येत असेल किंवा चुन्या गोळा होत असतील, कापड गोळा होत असेल त्यांनी पाव इंचावरती टीक करायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीने टीक केल्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या मुंड्याला फुगा येणार नाही. आणि समजा हे करून सुद्धा तुमच्या ब्लाऊजला फुगा येत असेल तर तुमचे बाहीचे आणि मुंड्याचे आकार चुकत असतील. दीड इंचावरती टीक करायचं आहे, मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अगदी पाव इंच टिक करून खाली घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. कमरेचं माप घेऊयात. कंबर बत्तीस इंच आहे त्यांचं, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, एक इंच पाठीमागचा टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. पाठीमागच्या टक्सची मार्किंग विसरायची नाही आपल्याला. प्रत्येकाचं कंबर बत्तीस इंच असेल असं नाही, छत्तीसचं, काही महिलांचं तीस पण असू शकतं. तर तसे तुम्हाला मापं टाकायचे आहेत. आणि जे पाठीमागचा टक्स येतो त्या टक्सचं माप मी तुम्हाला पुन्हा सांगते. हे जे कमरेचा चौथा भाग आहे याचा निम्म घ्यायचा आहे आपल्याला आणि टक्स टिक करून घ्यायचा आहे. कुठलीही साईज असेल तर अशाच पद्धतीने टक्सचं माप घ्यायचं आहे आणि टिक करून घ्यायचं आहे. गळ्याला आपण आकार देऊन घेऊयात. मी पसरट गळ्याला आकार दिलेला आहे. इथं पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. हा छत्तीस साईजचा थ्री पीस प्रिन्सेस कटचा पाठीमागचा भाग आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. पाठीमागचा भाग खूप सोपा असतो. जो आपला मुंड्याचा शेप आहे तो व्यवस्थित गोल गरगरीत आला पाहिजे, मग मुंड्याला चुन्या पडत नाही. समजा मुंड्याचा शेप जर चुकला असेल तर मुंड्याला चुन्या पडू शकतात. तर इथं आपण हा पाठीमागचा गळा कट केलेला आहे. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे थ्री पीस प्रिन्सेस कटचा. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचं आहे, तर मी आधी टीक करून घेत आहे. हे अर्धा इंचवरती टीक करून घेऊयात.
तर मी इथं टिक करून घेतलेला आहे. हा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. हे अर्धा इंच का टिक केलं आहे आपण हुकलूक पट्टीसाठी. इथे पाव इंचवरती सॉरी इथं ग-, गळा रुंदीला टिक करायचं आहे. शोल्डर, मुंडा, साईज, उंची. इथं उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. हे जे मी डॉट डॉट केलेले आहेत हे वाढवून घेतलेलं आहे, कारण पाठीमागच्या भागापेक्षा आपल्याला पुढच्या भागात वाढवून घ्यायचं असतं. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. हे दीड इंचापर्यंत आपला शेप हा एकच आला पाहिजे, अशी वेगवेगळी लाईन दिसली नाही पाहिजे. पुढचा गळा आहे त्यांचा तयार सात इंच दिलेला आहे त्यांनी, साडेसात इंचावरती टिक करून घेऊयात. अडीच इंच बरोबर येत आहे. तर इथं आपण गळ्यालाही टिक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथं गळा टिक केलेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीची उंची मोजून घ्यायची आहे. सव्वा तीन इंच मी क्रॉसपट्टीची उंची घेणार आहे आणि पावणे तीन इंच. आधी कमरेचं माप टाकून घेऊयात. बत्तीस साईज, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. असं जर तुम्ही कट केलं नाही तर पुढचा भाग जास्त होतो, प्रॉब्लेम काहीच होत नाही, पण काय होतं की आपल्याला नंतर ते मोजून कटिंग करून घ्यायची असते. तर मी ते लाईन मारून दिली. हा एक्स्ट्राचा भाग आहे आपला, हा भाग पुढे नंतर वाढणार आहे, हा भाग आपण कट करणार आहोत. पाव इंच वरच्या साईडला घेतलं मी आणि इथं क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. जे आपण पावणे तीन इंच सॉरी सव्वा तीन इंचावरती टिक केलेलं होतं, तर पाव इंच म्हणजे साडेतीन इंचावरती आपण इथं आकार दिलेला आहे आणि इथं आहे तेवढाच दिलेला आहे. ह्या भागापेक्षा आपल्याला ह्या भागात अर्धा इंच कमी घ्यायचं असतं. आता आपण क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. आधी तर आपण टकची उंची, टकची रुंदी टाकून घेऊयात. टक्सची उंची आहे दहा इंच, साडे दहा इंचवरती टिक करायचं आहे. रुंदी घेऊयात आपण, छत्तीस साईज आहे, छत्तीस साईजसाठी साडेतीन इंच आपल्याला रुंदी घ्यायची आहे. सरळ लाईन अशा पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे. इथे आपल्याला पावणे दोन इंचावरती आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने टीक करून घ्यायचं आहे. आता इथं आपण पावणे दोन इंच घेतलेला आहे, तर इथं किती इंच घ्यायला लागेल, सव्वा दोन इंच. म्हणजेच जो आपण हा भाग वाढवलेला आहे त्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे, कारण हा भाग कट होणार आहे आपला. मग इथं शिलाई येणार आहे आपली, ही जी आहे ही शिलाई येणार आहे. तर या शिलाईसाठी आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर हा जो भाग आहे इथून आपण मोजून घेतलेला आहे सव्वा दोन इंच. बघू शकता तुम्ही सव्वा दोन इंच आहे. कुठं मोजलंय, क्रॉसपट्टीच्या वरती. अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची, रेष मारून घ्यायची. इथे आपण अर्धा इंच वाढवलेला आहे आणि क्रॉसमध्ये रेष मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, अगदी पाव इंच अशा पद्धतीने टीक करून घ्यायचंय. ठीक आहे, आलं लक्षात? हे जे आपण सरळ घेतलेले आहे याला पाव इंच वरती घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला पुढचा भाग पण टीक झालेला आहे आणि मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे पुढचा भाग पण. पाठीमागच्या भागावरूनच आपण पुढचा भाग हा तयार करत असतो आणि ही जी क्रॉसपट्टी आहे ती उंचीनुसार असते. प्रत्येकाची क्रॉसपट्टीची उंची सेम येईल असं नाही, ब्लाऊजच्या उंचीनुसार आपण ही क्रॉसपट्टी पकडलेली असते. असं वरती घ्यायचंय, इथूनच आपल्याला कट करायचंय. हा एक्स्ट्राचा कापड आहे, परत मी तुम्हाला मोजून दाखवते. बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, हे अर्धा इंच सोडून आपल्याला बत्तीसचा चौथा भाग मोजायचा आहे, म्हणजेच आठ इंच आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे आपलं. आणि आपल्याला काय करायचं, आता आपण इथं टिक करून घेतलेला आहे, तर इथून पुन्हा आपल्याला एक सेम लाईन घ्यायची. बघू शकता मी किती इंचवरती, पाव इंचवरती टिक केलेला आहे. कट करताना दाखवेल मी तुम्हाला कसं कट करायचंय. हा जो भाग आहे हा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे जे दाखवलेले आहे मी ते शिलाई मार्जिन होती, तर आपला हा पार्ट कट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हा भाग कट झाला त्यामुळे आपण इथं वाढवून घेतलेला आहे. तर हे दोघंही पार्ट आपण साईडला ठेवूयात. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बाहीची उंची त्यांची दहा इंचाची आहे.
कापड असेल किंवा कापड आणि कागद असेल किंवा कागदाची घडी करायची. आणि मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की ज्या नवीन शिकणाऱ्या महिला आहेत किंवा शिवतायत तरीही आपल्याला पेपरवरतीच आधी कटिंग करायची असते. बारीक सारीक ज्या चुका असतात त्या पेपर कटिंगवरती लक्षात येतात. आता मला बऱ्याचशा मैत्रिणी किंवा बऱ्याचशा ताई अशा आहेत की blouse शिवून फोटो पाठवतात, व्हिडिओ बघून शिवतात, पण बऱ्याचदा मुंड्याचा शेप चेंज झालेला असतो त्यांचा किंवा बिघडलेला असतो किंवा क्रॉसपट्टीचा आकार व्यवस्थित येत नाही, बाहीचा आकार व्यवस्थित येत नाही, त्यामुळे blouse पूर्ण बिघडत असतो. म्हणून काय करायचं आहे, आपल्याला पेपरवरती कटिंग करायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन, दहा इंच तयार बाही आहे त्यांची, तर दहा इंचवरती टीक करून घेऊयात. वरती अर्धा इंच इथंही टीक करून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग असं घडीचं माप टाकायचं आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. दहा इंचाची बाही आहे तर साडेतीन इंच खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. खुल्या भागाकडून कसं कमी करायचं आणि किती बाहीसाठी किती इंच कमी करायचं याचा मी चार्ट बनवलेला आहे आणि त्या चार्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. किंवा तुम्ही सर्चिंग करताना manjusha shivani class बाहीचा चार्ट असं जरी सर्च केलं तरी आपला चार्ट येऊन जाईल. आता आपल्याला बाहीला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. दंडघेर मोजून घेऊयात. दंडघेरचं माप त्यांनी पाठवलेलं नाही, तर दंडघेरचं माप मी घेत आहे साडेसहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. त्यांचं जे काही असेल ते माप टाकून घ्यायचं आहे. आपलं जे ब्लाऊजवरचं माप असेल ते माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपली ही दहा इंचची तयार बाही टीक झालेली आहे. तर आता आपण हिला कटिंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण छत्तीस साईजची थ्री पीस प्रिन्सेस कटची बाही सुद्धा कटिंग केलेली आहे. हा आहे आपला पाठीमागचा भाग, हा आहे हुकलूक पट्टीच्या साईडचा भाग, ही आहे आपली प्रिन्सेस कटची कटोरी, ही आहे क्रॉस पट्टी आणि ही आहे बाही. अशा पद्धतीने आपण आज छत्तीस साईज प्रिन्सेस कटची पेपर कटिंग बघितलेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शोल्डर, मुंडा, टक्स रुंदी, टक्स उंची, क्रॉसपट्टीची उंची कशी घ्यायची ते दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivani class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.